श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. बऱ्याच दिवसांपासून अक्कलकोटला जाण्याची इच्छा होती, पण तसा योग कधी घडून आला नाही. पण अचानक स्वामी कृपेने तसा योग घडून आला आणि मी निघाले अक्कलकोटला. प्रवासात असताना स्वामींचे नामस्मरण सतत मनात सुरू होते. कधी अक्कलकोटला पोचते आणि कधी माझ्या स्वामींना डोळे भरून पाहते असे झालेले. अक्कलकोटला येण्याची माझी इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण केली म्हणून मनोमन स्वामी महाराजांचे खूप खूप आभार मानत होते. एक गोष्ट मात्र खरी, स्वामींच्या दरबारात तोच भाग्यवंत येतो ज्याला स्वामी महाराज तेथे बोलवतात. असा कुठलाही भक्त नसेल ज्याने स्वामी महाराजांकडे काही मागितले आणि स्वामी महाराजांनी त्याला ते दिले नसेल. स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचेच अवतार मानले जातात. स्वामी भक्तीमध्ये तल्लीन भक्त नेहमीच संकटातून मुक्त होऊ शकतो आणि कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतेच असा स्वामी भक्ताचा ठाम विश्वास असतो. कितीही संकटे आली तरी स्वामींचे पवित्र नाम जोपर्यंत मुखात आहे आणि स्वामींनी शिकवलेले जीवनाचे सार स्मरणात आहे तोपर्यंत हे जीवन नक्कीच सार्थकी लागेल. मंदिरात प्रवेश करताच एक विलक्षण शांतता जाणवते. स्वामींचे अस्तित्व जाणवते. स्वामींसमोर डोळे बंद करून उभे राहिले असता भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आवाज आपसुकच मनात ऐकू येतो. स्वामी सांगतात, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नकोस, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल मात्र कधीच विसरू नको. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात आणि ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. मंदिराचे नूतनीकरण झाले असून मंदिराची शोभा अजूनच वाढली आहे. मंदिरातील शांत आणि सुंदर परिसरात बसून प्रत्येक जण आपापल्या परीने स्वामींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असतो. स्वामींचे दर्शन घेतल्यावर माझ्या नजरेस पडली ती स्वामींची ही फ्रेम. ही फ्रेम सर्वसाधारण नसून ही फ्रेम बनवायला चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्ष वापरले आहेत. जोगेश्वरी ईस्टमधील एका स्वामी भक्ताने मंदिराला ही भेट दिली आहे. दर्शन आटोपल्यावर प्रसाद घेण्यासाठी मी अन्नछत्रामध्ये आले. अन्नछत्रामध्ये आल्यावर दत्तमाऊलींच्या नामघोषाने वातावरण खूपच भक्तिमय झाले होते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा. श्रीपादवल्लभ दिगंबरा.
स्वामी मला फक्त तुम्ही हवेत अशी तळमळ जीवाला लागली की स्वामीच्या अस्तित्वाची प्रचिती येते आणि मग सुख दुःखासारख्या क्षुल्लक गोष्टीची जाणीव स्वामी महाराज आपल्या भक्ताला कधी होऊ देत नाही. स्वामी महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर अशीच राहो आणि अक्कलकोटला जाण्याची सर्वांची इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.